एकुलत्या एक मुलीच्या अंगाला हळद लागत असतानाच तिच्या वडिलांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना सोलापूर जिल्ह्यात घडली आहे.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदेव मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर 9960173510.
समजलेल्या माहितीनुसार उत्तर सोलापूर तालुक्यातील नानज विकास सोसायटीचे माजी चेअरमन वैजनाथ गवळी यांचे शनिवारी रात्री निधन झाले. त्यांची एकुलती एक कन्या प्रणिता हिच्या विवाहाच्या हळदी समारंभाच्या वेळी ही घटना घडली. माजी आमदार दिलीप माने यांनी नानज परिसरातील कट्टर समर्थक म्हणून ओळखले जाणारे वैजनाथ गवळी यांच्या मुलीचा रविवारी विवाह होता. शनिवारी रात्री तिच्या हळदीचा कार्यक्रम तुळजापूर तालुक्यातील सारोळे येथे नवरदेवाच्या घरी होता. हळदीचा कार्यक्रम सुरू असताना गवळी यांना अस्वस्थ वाटू लागले. यावेळी त्यांचे नातेवाईक शिवसेनेचे तालुका उपाध्यक्ष प्रमोद गवळी यांनी त्यांना उपचारासाठी सोलापूर शहराकडे घेऊन निघाले. वाटेतच गावडी दारफळ गावाजवळ हृदयविकाराचा तीव्र झटका आला. सोलापूर शहरातील रुग्णालयात त्यांना मृत घोषित करण्यात आले. रविवारी नानज येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.